सोलापूर महानगरपालिका निवडणूक 2025 प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादीमध्ये मोठी गडबड झाल्यानं नागरिक आणि उमेदवारांमध्ये आता चिंता वाढली आहे.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर गुरुवारी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली. मात्र ही यादी पाहताच नागरिक आणि राजकीय इच्छुक उमेदवारांमध्ये मोठी खळबळ उडाल्याचं चित्र दिसत आहे. या यादीत अनेक मतदारांची नावं गायब झाली असून काही प्रभागातील मतदारांची नावं थेट दुसऱ्या प्रभागात हलवण्यात आल्याचं चित्र समोर आलं. प्रभाग क्रमांक 12मधील मोठ्या प्रमाणावर मतदारांची नावं प्रभाग क्रमांक 9मध्ये दिसून आली आहेत. यामुळं प्रभाग क्रमांक 12मधील उमेदवारांचं गणित बिघडलं असून इच्छुक उमेदवार अभिषेक चिंता यांनी पालिका आयुक्तांकडे हरकत दाखल करणार असल्याचे संकेत दिले. नेमकी अशी चूक झालीच कशी, याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली.
प्रभाग 12च्या यादी पाहण्यासाठी, पडताळणी करण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. तर यादी बघतोय, 4 नंबर बुक म्हणून दिलं इथं, प्रभाग 12 4 नंबर. इथं यादी भाग क्रमांक 134 बालाजी उद्यान लगत दाजीपेठ व्यंकटेश झोपडपट्टी, फलमारी झोपडपट्टी म्हणतात. हे भागच येत आमच्या प्रभागात येत नाही. आमच्या प्रभागाची बाउंड्री आहे 70 फूट रोड, त्याच्या खालचा भाग 13 नंबर आणि 9 नंबरचा आहे. हा टोटल भाग 9 नंबर प्रभागातला आहे. हे पूर्ण 134 नंबर यादी 12 नंबर प्रभागात आलेले आहे, जे की 9 नंबर मध्ये अपेक्षित आहे. आता हे प्राथमिक आहे, पहिल्या नजरमध्ये आम्हाला एवढं पूर्ण सापडलंय. आता पूर्ण सगळ्या प्रभागाची यादी घेऊन एकदा आम्हाला छाननी करावंच लागेल. हे महापालिकेचं कारभार कसं आहे आता एकदा पुन्हा एकदा आम्हाला सगळे पान एक एक पान छाडल्याशिवाय सांगता येत नाही. त्याच्यात काय गोंधळ केलं सगळं एकदा बघावं लागेल.
तर काय हरकत घेणार?
हरकत तर 100% घ्यावं लागेल. जे मतदारच नाहीत, जे प्रभागातले मतदारच नाहीत, त्यांना कसं काय मतदानाचा अधिकार देऊ शकतो आपण?
दरम्यान प्रभाग क्रमांक 18मधील एका सोसायटीची संपूर्ण मतदार नावं यादीतून गायब झाल्याचं धक्कादायक वास्तवही समोर आलं आहे. या सोसायटीमध्ये 300 ते 350 मतदार असून यांची नावं पूर्णपणे वगळण्यात आल्यामुळं स्थानिक नागरिकांमध्ये संताप पसरला आहे. मतदार यादी अनेक जणांनी पाहिली आणि मतदार यादी पाहून अक्षरशः आमचे डोळेच फिरले, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली.
यामध्ये एक अख्खी सोसायटी गायब करण्यात आलेली आहे. एक अख्खी सोसायटी म्हटल्याच्या नंतर मी माझं मित्राचं नाव शोधायला या ठिकाणी आलो. की आमचे मित्र आहेत अमरना सकीनाथ, यांचं नाव आम्ही शोधत असताना नाव बघायला गेलो तर त्यांचे यादी क्रमांक 100 यादी भाग 100 आणि त्याचा सिरियल नंबर 638 हा नंबर शोधत असताना आम्हाला असं निदर्शनास आलं की या ठिकाणी 505 हा शेवट आकडा आहे यादी भाग क्रमांकमध्ये, त्याच्यानंतर पुढचा आकडा हा 873चा येतो. म्हणजे कमीत कमी 300 नावं या मतदार यादीतून गायब करण्यात आलेली आहेत. या गायब करण्यामागे कोणाचा हात आहे ह्याचा शोध या आयुक्तांनी, निवडणूक अधिकाऱ्यांनी घ्यावा, जेणेकरून निवडणूक ही निष्पक्षपणे पार पाडता यावी, कोणावरही कुठल्याही प्रकारच्या संशयाची सोय जाता कामा नये. म्हणून आमच्या निवडणूक आयोगाला एक विनंती असेल की आपण या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार पाडत असताना निरपेक्षपणे आणि सापेक्षतेने स्वच्छ, कुठल्याही प्रकारचा गोंधळ न करता ही निवडणूक प्रक्रिया पार पाडावी आणि जे कोणी या कार्याला कारणीभूत असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. अन्यथा आम्ही निवडणूक आयोगाला वरपर्यंत जाऊ की ही अख्खी सोसायटी गडप करण्यामध्ये कोणाचा हात आहे हे शोधून आयुक्तांनी काढावं.
सोलापूर महापालिकेच्या काउन्सिल हॉल इथं ही मतदार यादी उपलब्ध करून देण्यात आली असून नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर आपली नावं तपासत आहेत. मात्र वाढत चाललेल्या चुका आणि विसंगतींमुळे आगामी दिवसात पालिका आयुक्तांकडे प्रचंड प्रमाणात हरकती दाखल होणार असल्याचं बोललं जात आहे. या गोंधळामागील सूत्रधार कोण आणि दुरुस्तीची प्रक्रिया कितपत पारदर्शक होणार याकडं शहराचं लक्ष लागून राहिलं आहे. दरम्यान प्रारूप मतदार यादीवर 27 नोव्हेंबरपर्यंत हरकती आणि सूचना दाखल करता येणार आहेत, तर 5 डिसेंबर रोजी अंतिम मतदार यादी जाहीर करण्यात येईल. मतदान केंद्राच्या ठिकाणी यादी प्रसिद्ध करण्याची तारीख 8 डिसेंबर आहे, तर मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्याची तारीख 12 डिसेंबर आहे. प्रभागनिहाय प्रारूप मतदार याद्या निवडणूक मुख्य कार्यालय डॉक्टर कोटणीस हॉल इथं नागरिकांना विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आल्या आहेत. मतदार यादीची प्रतिपृष्ठाला 2 रुपये दरानं विक्री करण्यात येणार आहे. प्रत्येक प्रभागाची फोटो नसलेली मतदार यादी CD पेनड्राईव्हमध्ये 100 रुपये दरानं उपलब्ध करण्यात येत आहे.